हाय फ्रेंड, माझं नाव मोहिनी आहे. माझं वय 25 वर्षे आहे. माझ्या लग्नाला 3 वर्षे झाली होती, पण काही वर्षापूर्वीच माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं होतं. लोक म्हणायचे, तू दिसायला एवढी सुंदर आहेस, तरीही नवऱ्याने तुला का सोडलं आहे? पण नेमकं काय कारण होतं हे लोकांना कसं समजणार? कारण मला त्यानं एका मुलाबरोबर रंगेहात पकडलं होतं. ते त्याला सहन झालं नाही, म्हणून त्यांनी मला सोडलं होतं. आम्ही जुळवून घेण्यासाठी खूप प्रयत्न केला होता, पण तो काही ऐकायला तयारच होत नव्हता. ज्या मुलाबरोबर मला त्याने पकडलं होतं तो माझ्या कॉलेजचा फ्रेंड होता. त्याचं नाव समाधान होतं, तर माझ्या नवऱ्याचं नाव प्रमोद होतं. लग्नानंतर माझ्या जुन्या मित्राला मी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की आता माझं लग्न झालं आहे, त्यामुळे तू माझ्याकडे अजिबात येऊ नकोस. पण तो मला म्हणायचा, मोहिनी, तू मला धोका दिला आहेस. माझं तुझ्यावर मनापासून प्रेम होतं, तरीही तू ते नाकारलं आहेस आणि दुसऱ्या मुलाबरोबर लग्न केलं आहेस. यामुळे तू मला फसवलं आहेस, म्हणून मी तुला भेटण्यासाठी कुठेही येणारच. तो मला असं सारखं म्हणत होता. यामुळे तो माझ्याशी ही माझ्या सासरीही तो येत असे. त्याच्या या चुकीमुळे माझ्या नवऱ्याने मला सोडून दिलं होतं. त्याने सोडलेलं पाहून समाधान माझ्या चांगलंच मागे लागला होता. त्याला वाटायचं, हिने आता नवऱ्याला सोडून दिलं आहे, तर आपल्याबरोबरच हिनं लग्न करावं. मी माहेरी आल्यामुळे त्याला खूप बरं वाटत असे. माझे आईबाबा शेतात गेले की तो दुपारी घरी यायचा आणि माझ्याबरोबर बराच वेळ टाईमपास करायचा. कधीकधी मला तो शरीर सुखाची मागणी करायचा, कारण त्याला ती पहिल्यापासून सवय लागली होती. घरात कोणी नसले की तो त्या कामासाठी खूप आग्रही असायचा. तो मला नवीन नव्हता, म्हणून मला त्याचं काहीही वाटत नव्हतं. त्यामुळे मी देखील लगेच त्या कामासाठी तयार होत असे. तो बराच वेळ माझ्याबरोबर मजा करून घ्यायचा, पण त्याची एक विचित्र सवय होती. तो माझ्या पाठीमागे चापटा हाणून बराच वेळ माझा उपभोग घ्यायचा. आमचे ते संबंध बऱ्याच लोकांना माहीत झाले होते आणि मला माझ्या नवऱ्याने याच कारणासाठी सोडलं आहे हेही असंही सर्व ठिकाणी माहीत झालं होतं. माझे आईबाबाही मला सांगायचे, पोरी, तू नीट वाग, नीट वागलीस तर तुझा नवरा तुला घेऊन जाईल. पण वर्षामागून वर्ष निघून जात होते. माझा नवरा मला डुंकूनही पाहायला तयार नव्हता. इकडे समाधान मात्र मला खूप समाधानी करत असे. काही दिवसांनी मला समजलं होतं की माझ्या नवऱ्याने एका दुसऱ्या मुलीबरोबर लग्न केलं आहे. सुरुवातीला मला वाईट वाटलं, पण तो मला स्वीकारायलाच तयार नव्हता. यामुळे जे झालं ते बऱ्यासाठीच झालं असं म्हणून मी पुन्हा माझ्या नवीन जीवनाला सुरुवात करणार होते. मी घरी सांगून टाकलं की मला आता समाधानबरोबर लग्न करायचं आहे. अशाही त्याचं माझ्यावर कॉलेजमध्ये असल्यापासूनच खूपच प्रेम होतं. यामुळे माझ्यासाठी तो नवीन नाही.
मी असं सांगितल्यावर घरच्यांनाही वाटलं हिचं लग्न त्याच्याबरोबर लावून द्यावं, म्हणजे लोक आपल्याला नावं ठेवणार नाहीत. आमचं असं ठरल्यावर एका मंदिरामध्ये अगदी साध्या पद्धतीने माझं लग्न समाधानबरोबर लावून देण्यात आलं होतं. त्याचं घर एकदम साधं होतं. त्याच्या घरी त्याचे आई-वडील होते. तो एकुलता एक मुलगा होता. बायकोप्रमाणे प्रेम त्याने माझ्यावर आधीच केलं होतं. यामुळे आम्हाला एकमेकांना समजून घ्यायची गरज पडली नव्हती. लग्नानंतर समाधान माझ्यावर अगदी मनसोक्त प्रेम करत असे. पण त्याची ती चापट मारून मजा घेण्याची सवय अजूनही गेली नव्हती. हळूहळू मी माझ्या पहिल्या नवऱ्याला पूर्णपणे विसरून गेले होते. कारण त्याच्याबरोबर मी फार फार काळ राहिलेच नव्हते आणि याच्यामुळेच त्यांनी मला सोडलं होतं. मनामध्ये कधी कधी एवढंच वाटायचं की आपण पैशाने श्रीमंत असणारा नवरा सोडला आहे, पण मनाने श्रीमंत असणारा नवरा आपल्याला मिळाला आहे. यामुळे तो आपल्यासाठी काहीही करीन आणि संसार थाटवून दाखवेल.